आपल्याकडे बघायला गेले की कॅमेरामध्ये सोनी, कॅनन, लेन्सेस वगैरेमध्ये विल्ट्रॉक्स, सिग्मा, बेल्ट आहेत, बॅग आहेत, लाईट्स वगैरे भरपूर ऑप्शन आहेत. Insta 360 X3 आता पाहिला की मार्केट प्राईस असेल 40,500 ते 40,000 रुपये, आपल्याकडे भेटेल ते 30. ॲक्शन 2 आपण बघितलं की ही पॉवर कॉम्बो जायला आपला 12,500ला. ॲक्शन 3वरती पण ऑफर चालू आहेत. ॲक्शन 3 भेटेल आपला स्टँड अलोन पॅक 19,000 रुपये. SJ cam, SJ cam आता आपण हीच स्टोरला विकतात, म्हणजे आपलं जे हा आहेत ना 3200ला तुम्हाला विरारच्या स्टोरलाच भेटेल ते.
okay, म्हणजे जे स्टार्टिंग यूट्यूबला स्टार्टिंग करतात त्यांच्यासाठी खूप फायदेशीर आहे.
हो हो हो, फायदेशीर कॅमेरा ते.
ओके.
इथे आपण बघितलं ना म्हणजे तर ह्याच्यात पूर्ण म्हणजे सेकंड हँड कॅमेरा हे आपल्या विरारच्या स्टोरलाच असतं. काय काय लोक मागतात म्हणजे असे छोटे कॉम्पॅक्ट कॅमेरा पाहिजे असेल त्यांना तर असे कॅमेरा पण अवेलेबल आहेत. गिम्बलमध्ये OM5 आहे DJIचं, हा आपल्याला जातो 7,500 रुपये, 7500 रुपीजला.
ओके ओके.
इथं पण पाहिलं आपण ही सर्व लाईट आहेत, ही जे लाईट आहेत ना स्ट्रीट लाईट सांगतात त्याला, याच्यामध्ये पण खूप प्रकारची व्हेरायटी आहेत, आउटपुट चांगलं.
आणि या साईडला मी काही पाहतोय Insta 360साठी
हो, आता Insta 360चे डेमो पण इथं आहेत.
तुम्हाला ऑनलाईनपेक्षा पण चांगल्या डिस्काउंट रेटमध्ये मिळेल त्यांच्याकडे.
डेफिनेटली आपण ट्राय तर तेच असतं, म्हणजे जे ऑनलाईनला शोधतात म्हणजे आपली म्हणजे इंडस्ट्रीमध्ये, तर आपल्याकडे ते हाजर असली पाहिजे.
हो. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तर माझं नाव आहे रोहन किशोर दुरी.
माझं नाव आहे तेजस्विनी रोहन दुरे.
तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या मराठी यूट्यूब चॅनलचं नाव आहे Tejasvini & rohan vlog. तर आपण काही आज नवीन विषय आणायचा प्रयत्न केलेला आहे, म्हणजे काय, जे नवीन youtuber असतात, सुरुवात करतात, तर त्यासाठी आपल्याला काय लागतो मेन म्हणजे कॅमेरा.
कॅमेरा.
तर कॅमेरा लागतो आणि काही ॲक्सेसरीज लागतात कॅमेऱ्यासाठी, किंवा अजून बरेच सारे कॅमेरा व्यतिरिक्त अजून मेमरी कार्ड झाले, असे काही आपल्याला ॲक्सेसरीज लागतात कॅमेऱ्यासाठी. तर त्यासाठी आपण आलो आहोत विरार पश्चिमेला कॅमेट्रॉनिक्स इंडिया या ठिकाणी आलो आहोत. आणि हे स्टेशनपासून लगभग 2 किलोमीटरच्या आसपास आहे, 2 किलोमीटरच्या आसपास आहे.
10-15 मिनिट. हां.
आणि तुम्हाला स्टेशनपासून तिरुपती नगर हा स्टॉप आहे, या स्टॉपला एंडिंगला तुम्हाला रिक्षा स्टँडला यायचं आहे, तर तिकडून तुम्हाला समोर दिसेल कॅमेट्रॉनिक्स इंडिया. तर आपण या ठिकाणी आता पाहूया कॅमेऱ्याचे काय ॲक्सेसरीज पाहायला मिळतात. त्या व्यतिरिक्त ॲक्शन कॅमेरा इथे अवेलेबल आहेत, ते पण ऑफर चांगले चांगले ऑफर आहेत त्यांच्याकडे. तर ते या व्हिडिओच्या तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार आहोत. जास्त वेळ दाखवायचा व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया.
पण शेअरिंग रिक्षा सांगितलीस किती रुपये आहे?
हां, शेअरिंग रिक्षा, सॉरी शेअरिंग रिक्षा किती, 15 रुपये ना, 15 रुपये शेअरिंग आहे.
15 रुपये.
चला तर मग जास्त वेळ नका व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
सुरुवात करूया व्हिडिओमध्ये.
चला तर भेटूया व्हिडिओमध्ये. चला तर मग आपण आतमध्ये जाऊया आणि पाहूया आपल्याला काय काय कॅमेऱ्यामध्ये ॲक्सेसरीज वगैरे पाहायला मिळते. तर आपण आता आतमध्ये आलेलो आहोत. तर इकडे आपले वासुभाऊ आहेत, त्यांना विचारूया. तर सर्वात पहिलं तर आपलं Tejasvini & rohan vlog या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याकडे कॅमेरामध्ये ॲक्सेसरीज वगैरे काय काय आहेत ते आज पूर्ण तुम्ही माहिती सांगा आणि तुमच्याकडे ऑफर्स काय आहेत ते सांगा.
Thank you, thank you. सगळं आहेत ऑलमोस्ट. हो, डेफिनेटली. आता सगळंच असतं म्हणजे आपल्याकडे बघायला गेलं की कॅमेरामध्ये सोनी, कॅनन, लेन्सेस वगैरेमध्ये विल्ट्रॉक्स, सिग्मा ते काय असतात. म्हणजे दुसरं माईक वगैरेमध्ये बघितलं की माईकमध्ये असतं आपल्याकडे DJIचे माईक आहेत, डिजिटेकचे माईक आहेत, डिजिटेकमध्ये लाईट्स आहेत. ॲक्सेसरीज म्हणजे तुम्ही जे काय सांगा इथे विरारच्या स्टोरला पण सर्व काय अवेलेबल आहे. जे पूर्ण मार्केटमध्ये असतं ना ते आपल्या एका स्टोअरमध्ये अवेलेबल आहेत, ते सर्व गोष्ट म्हणजे वस्तू अवेलेबल आहेत.
Okay okay
आणि बाकी बघायला गेले की आपण बेल्ट आहेत, बॅग आहेत, लाईट्स वगैरे भरपूर ऑप्शन आहेत. आणि आता ऑफर बघितलं आपण जर ऑफर आपली ॲक्शन कॅमेरावरती चालूच असतं, म्हणजे डे बाय डे म्हणजे जे काय असतं ना आपण अपडेट करत राहतात म्हणजे त्याच्यामध्ये offer.
okay
तर आता X3 वगैरे जे आहेत X3मध्ये चांगली ऑफर आहे आपली. Insta360 X3 X3 आता पाहिला की मार्केट प्राईस असेल 40,500 ते 40,000 रुपये, आपल्याकडे भेटेल ते 37,500 with 1 year warranty, GST bill सोबत.
okay
X4 आहेत आता सध्या. X4ची पण जे मार्केट प्राईस आहे त्याची 55,000 रुपये, आपल्याकडे भेटणार ते 53, 53,000 रुपयाला भेटेल ते.
okay
असं आहेत म्हणजे with 1 year warranty, GST bill सोबत आहेत ते.
okay
तसं आहेत. बाकी आता पाहिलं की आपण इन्स्टामध्ये भरपूर ऑप्शन आले आता DJIचे ऑप्शन आहेत, त्यानंतर DJIमध्ये ॲक्शन 2 आहेत, ॲक्शन 3 आहेत, ते सर्व ऑप्शन अवेलेबल आहेत. ॲक्शन 2मध्ये पण आमची ऑफर होती आता सध्या, म्हणजे चालूच आहे ते ऑफर, कारण की स्टॉक हा तिथपर्यंत देऊ शकतो आपण तसं ऑफर. आता ही ॲक्शन 2 आहेत. ॲक्शन 2 आपण बघितलं की ही पॉवर कॉम्बो आहे. पॉवर कॉम्बो जायला आपला 12,500ला आणि ही जे आपलं ड्युअल स्क्रीन कॉम्बो आहेत हा जायला आपल्याला 16,500ला with free magnetic case, 12,500.
okay okay. हा 16,500, हा 12,500.
हो.
ओके
त्यानंतर ॲक्शन 3वरती पण ऑफर चालू आहेत. ॲक्शन 3 भेटेल आपला स्टँड अलोन पॅक 19,000 रुपये, 19,000.
ओके. बघा 19,000मध्ये बघा ॲक्शन 3.
हो. त्यानंतर गोप्रोमध्ये आहेत ऑफर, आपलं स्वस्तात अजून रेंट पाहिजे असेल तर आपले ही पण आहेत SJ cam.
Okay
SJ cam आता आपण हीच स्टोरला विकतात, म्हणजे आपलं जे हा आहेत ना 3200ला तुम्हाला विरारच्या स्टोरलाच भेटेल ते.
ओके
आता फोरच्या स्टोरला 3200ला अवेलेबल नसते ही कॅमेरा.
ओके. म्हणजे जे स्टार्टिंग यूट्यूबला स्टार्टिंग करतात त्यांच्यासाठी खूप फायदेशीर आहे.
हो हो हो, फायदेशीर आहे कॅमेरा ते असं आहेत.
ओके
बाकी इथं पाहिलं की आपण गिम्बल वगैरे अवेलेबल आहे आमच्याकडे. गिम्बल म्हणजे DJIचे अवेलेबल असतं, मोजा अवेलेबल आहेत.
ओके
त्यानंतर जे काही ॲक्सेसरीज असतं ना आपले ॲक्शन कॅमेराचे, ते ॲक्शन कॅमेराचे ॲक्सेसरीज अवेलेबल आहेत.
ओके
असं आहेत. इथे आपण बघितलं की ही बघा, इथे आपण बघितलं ना म्हणजे तर ह्याच्यात पूर्ण म्हणजे सेकंड हँड कॅमेरा हे आपल्या विरारच्या स्टोरलाच असतं सेकंड हँड कॅमेरा.
ओके.
हो, विरारच्या स्टोरला.
हे विरारच्या स्टोरला आहे आपल्या मुंबईच्या स्टोरला नाही, फोर्टला.
तर फोर्टच्या स्टोरला सेकंड हँड नाही ठेवत आपण आता सध्या.
ओके.
जे काय असेल ना इथे नियर बाय 40-50 कॅमेरा रेडी अवेलेबल असतं आमच्याकडे. लेन्सेस बघितलं, लेन्सेस पण अवेलेबल असेल खूप सारे.
आणि स्टार्टिंग रेंज काय याच्यामध्ये?
आता DSLR आपण पाहिलं ना म्हणजे तर जातं स्टार्टिंग रेंज चांगल्यातली 20,000 25,000 रुपये जातं ते नियर बाय.
ओके, 20 ते 25 पासून स्टार्टिंग आहे तुमच्याकडे.
हो हो, स्टार्टिंग DSLR कॅमेराची.
ओके
बाकी असं कॅमेरा प्रो झूम वगैरे पाहिजे असेल 10,000 12,000 15,000ला पण येतात कॅमेरा, तसं नाही.
ओके.
आणि वरती काही पाहतोय मी इकडे.
ही वरती पण ही छोटे कॅमेरा आता म्हणजे छोटे कॅमेरा ज्यांना पाहिजे असेल ना, अजून काय काय लोक मागतात म्हणजे असे छोटे कॉम्पॅक्ट कॅमेरा पाहिजे असेल त्यांना तर असे कॅमेरा पण अवेलेबल आहेत.
ओके
मोठा व्हिडिओ कॅमेरा अवेलेबल आहेत. गिम्बलमध्ये ऑफर आहेत. आता गिम्बलमध्ये OM5 आहे DJIचं, हा आपल्याला जातो 7500 रुपये, 7500 रुपीजला DJI gimbal available आहेत.
ओके ओके. तर आपण या साईडला पण पाहू शकतो बरेच सारे मेमरी कार्ड्स वगैरे पण आहेत,
हो, छोट्या ॲक्सेसरीजमध्ये मेमरी कार्ड पण म्हणजे खूप प्रकारचे मेमरी कार्ड आहे ह्याच्यात पण, म्हणजे जे काय आता ॲक्शन कॅमेरा लागतात, नॉर्मल कॅमेरा लागेल, अजून हाय स्पीड पाहिजे असेल ज्यांना V90 V60 card पाहिजे असेल तसे पण मेमरी कार्ड आहेत.
Accessories खूप काही याच्याकडे.
सेल चार्जर जे आपले फोटोग्राफर भाव असतात म्हणजे त्यांच्यासाठी लागतं सेल चार्जर वगैरे, ते पण अवेलेबल आहेत आपल्याला इथे विरारच्या स्टोअरला.
ओके
तसंच बाकी इथे पण पाहिलं आपण ही सर्व लाईट आहेत, ही जे लाईट आहेत ना स्टिक लाईट सांगतात त्याला, याच्यामध्ये पण खूप प्रकारची व्हेरायटी आहेत.
ओके
हो, तर आता खूप प्रकारची व्हेरायटी म्हणजे ते स्टिक लाईट भरपूर म्हणजे इन्फ्लुएन्स झाला होता आता यांच्या, म्हणजे प्री वेडिंगला यूज करतात, नाही तर ते आपले इन्फ्लुएन्सर असतात ना ते लोक डान्स शो वगैरेमध्ये यूज करतात, त्या टाईपमध्ये म्हणजे 6000पासून लाईट स्टार्ट आहे चांगल्यातली, म्हणजे अजून कमीवाली पण भेटेल, म्हणजे 2500 2000ला पण लाईट येतं तशी, पण ते एवढी युजफुल नाही.
ओके ओके.
ते 6000 रुपये जे आहेत ते म्हणजे चांगली लाईट आहेत तशी, आउटपुट चांगलं.
आणि या साईडला मी काही पाहतोय Insta360साठी.
हो, आता Insta360चे डेमो पण इथे आहेत, म्हणजे ज्यांना बघायचे असेल कशी असतं क्वालिटी म्हणजे पर्टिक्युलर कॅमेराची, तिथे लाईव्ह डेमो अवेलेबल आहे आमच्याकडे.
ओके, हां, म्हणजे चेक करून घेऊ शकता क्वालिटी कशी आहे ती.
म्हणजे हो, चेक करून जे पर्टिक्युलर मॉडेल जे आहेत ना त्यांचे व्हिडिओ चालले असतात तिथे, आणि डमी पण ठेवले आहेत, म्हणजे हातात घेऊन आपण बघू शकतात.
ओके.
हो,
आणि या साईडला काही पाहतोय मी पूर्ण सेक्शन आहे तुमचा.
या साईडला जर बघितलं की आपण बॅग आहेत, कॅमेराचे मोठे बॅग आहेत, गिम्बल आहेत आपल्याकडे, मेकअप लाईट वगैरे, बूम माईक वगैरे आहेत, ट्रायपॉड वगैरे इथे ठेवले आहेत, हँडल बार आहेत आपल्याकडे, म्हणजे बाईकला लावतात ना जे ॲक्शन कॅमेरा त्यासाठी हँडल बार आहेत.
ओके
इथे बघितलं की माईक आहेत आपल्याकडे, छोटे लाईट्स वगैरे अवेलेबल आहेत, ते ट्रिगर आणि गोरिला पॉड वगैरे अवेलेबल आहेत इथे पण. तसं म्हणजे A to Z ते सांगतात ना आपण की पूर्ण मार्केटला जे काय अवेलेबल असतं फोटोग्राफी मार्केटला, तर आमच्या या स्टोअरमध्ये अवेलेबल आहेत पूर्ण.
ओके, पूर्ण तुमच्याकडे ॲक्सेसरीज मिळून जातील.
हो, ऑलमोस्ट एव्हरीथिंग भेटतं.
आणि बघा तुम्हाला ऑनलाईनपेक्षा पण चांगल्या डिस्काउंट रेटमध्ये मिळेल त्यांच्याकडे.
डेफिनेटली आपण ट्राय तर तेच असतं, म्हणजे जे ऑनलाईनला शोधतात म्हणजे आपली म्हणजे इंडस्ट्रीमध्ये, तर आपल्याकडे ते हाजर असली पाहिजे.
हो.
आणि दुसरी गोष्ट ही आहे की प्राइसिंग जे असेल कॉम्पिटेटिव्ह पाहिजे, आणि काय काय वस्तूमध्ये आमची क्वालिटी पण मॅटर करतं, तर आम्ही क्वालिटी चांगली ठेवतात कम्पेअर टू ऑनलाईन काय काय प्रोडक्टमध्ये तसं आहेत ते.
हो, बरोबर बरोबर, हां. ओके.
तर आपण
आणि समजा तुमच्याकडे आता यायचं असेल विरारला तर कसं यावं लागेल?
विरार बघा इझी आहेत वे, विरार वेस्टला आपलं स्टोअर आहे, विरार वेस्टला तिरुपती नगर फेज 2.
ओके
म्हणजे आपण विरारच्या बाहेरून येत असेल, बाय ट्रेन येत असेल तर विरार वेस्टला उतरायला लागतं. त्यानंतर श्रेया हॉटेल आहे, त्याची बाजूला गल्ली आहे सांगतात, म्हणजे श्रेया हॉटेलची गल्ली, त्या गल्लीमधून रिक्षा भेटेल डायरेक्टली इथे सोडणार, आपल्या समोरच ते रिक्षा स्टँड आहेत.
ओके ओके
हो, आणि बाकी बाय रोड येणार असेल तर कसंच येऊ शकतं आपण, लोकेशन गुगल मॅपला टाकून म्हणजे कॅम्ट्रॉनिक्स इंडिया शोधा आणि हो लोकेशन आपण टाकू शकतो म्हणजे त्यावरती आणि येऊ शकतो डायरेक्टली.
ओके. लोकेशनमध्ये पण यांचं रजिस्टर्ड आहे, मी तुम्हाला तसं लोकेशन ठेवून देण्याचं. चालेल चालेल, खूप खूप धन्यवाद.
हो, धन्यवाद धन्यवाद सर.
खूप चांगल्या रीतीने तुम्ही माहिती सांगितलात.
हो, thank you, thank you sir, thank you.
अजून तुमची चांगली प्रगती होते याच्यामध्ये आणि आमचे जेवढे पण व्ह्युअर्स आहेत तुमच्याकडनं परचेस करू दे.
हो, डेफिनेटली येऊ द्या, ज्यांना जे काय असेल म्हणजे आपण प्राइसिंग वगैरेमध्ये पण करून देतात, आणि प्रोडक्ट जे काय असेल म्हणजे नसेल अवेलेबल अरेंज पण करू शकतो आपण.
ओके,
कधी कधी असं पण होत असतं, म्हणजे ऑलमोस्ट एव्हरीथिंग हायच असतं, तर जे काय ना असेल म्हणजे तर आपण करू शकतो ते अरेंज.
चालेल चालेल चालेल, thank you.
Okay, thank you.
चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला कसे वाटले इकडचे कॅमेरा आणि ॲक्सेसरीज हे नक्कीच कमेंट करून कळवा. आणि खूप कमी रेंजमध्ये इकडे तुम्हाला नक्की डिस्काउंट प्रत्येक आर्टिकल्सवर तुम्हाला प्रत्येक याच्यावरती डिस्काउंट मिळून जातील या ठिकाणी. तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या. आणि हा जो शॉप आहे विरार पश्चिमेला तिरुपती नगर ना, तिरुपती नगर या ठिकाणी, तिरुपती नगर फेज 2 मध्ये. आणि जर तुम्हाला ॲड्रेस तर सांगितलेलाच आहे वासुभाऊंनी, तरी पण मी पुन्हा एकदा सांगतो, जर तुम्हाला इकडे यायचं असेल तर विरार वेस्टला उतरलात की रिक्षा स्टँड आहे तिरुपती नगरसाठी. तिरुपती नगर फेज 2ला आलात म्हणजे रिक्षा स्टँडला उतरलात की शेअरिंग ऑटो किती 15 रुपये ना, 15 रुपये शेअरिंग आहे.
15 रुपये सर.
आणि इकडे येण्यासाठी म्हणजे रिक्षाने तुम्ही आरामात डायरेक्टली लास्ट स्टॉपला उतरायचं, तुम्हाला समोर तुम्हाला दिसेल कॅमेट्रॉनिक्स इंडिया. तर अजून काही तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
नाही, अजून काय नाही.
चला तर मग स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
चला तर मग बाय बाय.
बाय.